नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा. जरांगे पाटलांनी समाजाचे भले होत असेल तर आंदोलन मागे घ्यावे असे कडू म्हणाले आहेत. काल मुख्यमंत्र्यांसोबत चार तास चर्चा केली. यानंतर आता मराठा आरक्षणाचा ड्राफ्ट घेऊन आम्ही विभागीय आयुक्ताकडे जात आहोत. तिथून आम्ही मनोज जरांगेंना तो ड्राफ्ट देऊ. जरांगे यांच्या सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत, फक्त कुठे कानामात्रा आधी राहिले असेल असे कडू म्हणाले. त्यानंतर बघा, यावर्षी पावसाने तुरीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे उत्पादनात घट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे बाजारात तुरीची आवक कमी असणार आहे. अशातच यावर्षी केंद्र सरकार शेतकऱ्यांकडून बाजारभावाने आठ ते दहा लाख टन तूर खरेदी करण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे पुढील काही दिवसात तुरीचे दर अकरा हजाराचा टप्पा गाठण्याची शक्यता व्यापारी व अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तूर विकण्याची घाई न केलेली बरी राहणार आहे. त्यानंतरची बातमी बघा. डी सी सी एने एअरलाईनच्या प्रवासासाठी नवे एस ओ पी जारी केले आहेत. इंडिगो फ्लाईट इन्सिडेंटमधील वाद झाल्यानंतर डी सी सी एने मोठा निर्णय घेतला आहे. आता विमानाचे उड्डाण विलंबाने होणार असल्यास एअरलाईन प्रवाशांना व्हॉट्सअपवर माहिती देणार आहे. सर्व airlines company D C C एने दिलेल्या एस ओ पी पालन करावे लागणार आहे. त्यानंतरची बातमी बघा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बांबू उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी बांबू उत्पादक शेतकऱ्यांसाठी बांबू लागवड केल्यास सात लाख रुपये हेक्टरी अनुदान देण्याची घोषणा केली आहे. मुंबईत झालेल्या पर्यावरण शाश्वत शिखर परिषदेत मुख्यमंत्री शिंदे यांनी ही माहिती दिली आहे. या कार्यक्रमात विविध देशातील संशोधक आणि बांबू तज्ज्ञ सहभागी झाले होते. त्यानंतर बघा, गुणरत्न सदावर्ते यांनी अंगणवाडी सेविकेच्या विरोधात उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या दीर्घकालीन संपामुळे राज्यातील चौऱ्याहत्तर हजार बालकांना कुपोषणाचा फटका बसला आहे. यासोबतच गर्भवती महिलांनाही पौष्टिक आहारापासून वंचित आहेत. बालकांच्या प्रोटीनयुक्त जेवण, व्यायाम व प्री स्कूल एज्युकेशन बंद झाले आहे. ही संप हा संप संविधानातील आर्टिकल एकवीसचा भंग असून त्याला बेकायदेशीररित्या ठरवले अशी मागणी या याचिकेतून करण्यात आली आहे. या जनहित याचिकेवर लवकरच सुनावणी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघा, तलाठी भरती परीक्षा सुरू होण्यापूर्वीच प्रश्नपत्रिकेमधील गोंधळामुळे चर्चेत होती. भरतीच्या निकालानंतर सामान्यीकरणाच्या नावाखाली अनेकांना आर्थिक अधिक गुण दिल्याने संतापाची लाट पसरली आहे. सामान्यीकरण ही प्रक्रिया चुकीची असल्याबद्दल औरंगाबाद खंडपीठात यापूर्वीच परिचारिका भरतीच्या विद्यार्थ्यांनी आव्हान दिलेले आहे.